We will move.
Apart from Gahunje, the Nehru Stadium has been revived recently.
अच्छे हैं, उनका प्राइस भी अलग भरते हो, उधर कॉम्प्लीमेंट्री टिकट्स भी नहीं होते. तो अगर कंपैरिजन करना है तो ग्लोबल कंपैरिजन होना चाहिए, एक सिलेक्टिव कंपैरिजन पे I can not comment.
अपने स्टेडियम कैसे है, इस पे टिप्पणी करेंगे तो?
अरे, जे स्टेडियम के ओनर्स के मॅनेजमेंट. वर्षी इंडिया श्रीलंकाची T20 match आहे आणि ती नाईट मॅच आहे, तर त्याचा अनाऊन्समेंट आज फॉर्मल अनाऊन्समेंटसाठी आपण हे केलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त 2016मध्ये गाऊंजेला भरपूर क्रिकेट आहे. त्याच्यानंतर लगेचच रणजी ट्रॉफीची फायनल आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर IPLचे 7 सामने होतील आणि नंतर मान्सून ब्रेकनंतर एक वन डे इंटरनॅशनल आणि टेस्ट मॅच, असं इतकं क्रिकेट यावर्षी आपल्याकडं आहे.
तर एवढ्या वर्षानंतर ना प्रथमच तिथं मॅच होते, इंटरनॅशनल, त्याविषयी काय वाटतं, काय सांगाल?
नाही, ती इंटरनॅशनल मॅच ही नेहमी रोटेशननीच होते, त्यामुळे ज्यामुळे सगळ्या.